हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळपासून व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही कारण अर्णव कुणाल स्कूलला जातो, फौजी ड्युटीला जातात. सकाळ सकाळची ना खूप अशी गडबड होती माझी, खूप म्हणजे खूपच. मला शूट वगैरे घ्यायला लक्षातच राहत नाही. आणि आता म्हटलं चला थोडाफार व्हिडिओ घेऊया, कारण आपलं रुटीन आहे तर त्यात कसं आपण थोडंसं गॅप घेतला ना मग आपल्याला पण कंटाळा येतो. चला म्हटलं जास्त गॅप नको घ्यायला, दोन दिवस झालं मी व्हिडिओ काही बनवलेच नव्हते. चला तर आणि आता सकाळची वेळ आहे, मला वाटतं साडेनऊ वाजले आहेत. सकाळची थोडीफार कामं आवरलेत, भांडी वगैरे घासून झालेत, कुणाला स्कूलला सोडून आलो, बेड वगैरे क्लीन केला, झाडू वगैरे मारून घेतला, थोडंफार आवरले. आणि आज ना मला दुपारच्या स्वयंपाकामध्ये कढी पकोडे बनवायचे आहेत. चला म्हटलं तुम्हाला पण दाखवते कसे काय बनवतात. आणि जास्त म्हणजे नाही का तामझाम नाही, त्याला साधी सोपीच आहे. आपल्या घरातले जे साहित्य असतं ना त्याच्यापासूनच बनवायचं. आणि दही ना थोडंफार होतं माझ्याकडं, थोडं आंबट पण झाले, कारण दोन दिवस इथं जम्मूमध्ये पाऊस असल्यामुळे दुपारच्या वेळी काही दही वगैरे खाल्लं नाही, कारण वातावरण थंड असल्यामुळे दही वगैरे खायला नको वाटतं, घसा वगैरे खराब होतो. आणि थोडंसं ते आंबट पण झाले. चला म्हटलं ह्याचा काहीतरी उपयोग करूया. आणि दुपारच्या भाजीला पण जास्त काही नाही, तरी आज मी मस्त असे कढी पकोडे बनवणार आहे. चला तुम्हाला मी रेसिपी दाखवते आणि करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. बेसन घेतले, हे जे आपल्याला भजी बनवायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये आलं लसूण मिरची बारीक करून घेतले. त्यानंतर हे दही आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं ना बेसनचं पीठ टाकायचं आणि हे मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं, जेणेकरून ते दोघं एकत्र असं मिक्स होत आहेत छान. आणि मग आपलं दही वगैरे पण एकत्र मिक्स होते. आणि हा कढीपत्ता आणला एकदम ताजा ताजा. तर एवढी तयारी करून घेतल्या. चला आता पीठ भिजवते आणि पहिले भजी बनवून घेऊया, त्याच्यानंतर आपण कढीला फोडणी द्यायची. चला तर आता लागूया पटपट कामाला. आणि चला तर आता आपल्याला जी कढी बनवायची आहे त्यात पकोडे टाकायचे आहेत ना, तर त्यासाठी आता आपण पीठ भिजवून घेऊया. पाणी घेतलंय आणि त्यात जास्त काही टाकायचं नाही, फक्त थोडंसं ना मीठ टाकून घ्यायचं. आणि थोडासा ना कलर छान येण्यासाठी थोडीशी हळद टाकून घेऊया आपण. आणि पाणी ना थोडं थोडं करून घालायचं, एकदम जास्त असं पाणी वतायचं नाही, कारण पातळ पण नको आहे पीठ आपल्याला, थोडं जाडसर असं पाहिजे. आणि बघा अशा प्रकारे आपलं पीठ भिजून तयार आहे. आणि पकोडे ना थोडेफारच टाकायचे, जास्त काही जर तुम्हाला खायचे असले एक्स्ट्रा तर तुम्ही बनवू शकता, पण जर कढीमध्ये पकोडे टाकायचे आहेत ना थोडेफारच टाकायचे, कारण कढी ना सगळं ते क-, कढीचं म्हणजे लिक्विड असतं ना ते पकोड्यामध्ये खेचून घेतं. मग आपली कढी, कढी आहे ना ती जास्त दाट दाटसर होते, त्यामुळे थोडे पकोडे टाकले की मग व्यवस्थित होते कढी. आणि आपलं पीठ आहे ना छान असं फेटून घ्यायचं, हे बघा असं असं फेटून घ्यायचं.
आणि याला ना आता थोडं पाच दहा मिनटं ना, आता ते पीठ आहे ना त्याला पाच दहा मिनटं आपण ठेवूया, ते थोडंफार भिजेल तोपर्यंत मी कढईमध्ये तेल वगैरे ठेवते. आणि चला आता आपल्याला जे कढीसाठी पकोडे वगैरे पाहिजे आहेत ना ते बनवून घेते मी. आणि छोटे छोटेच बनवायचे, जास्त काही मोठे बनवायचे नाहीत, कारण कढीमध्ये पकोडे गेल्यानंतर ते फुगून आणि मोठे होणारच आहेत, त्यामुळं छोटे छोटे बनवले तरी पण चालतील. आणि आता आपल्या इकडे बघा महाराष्ट्रामध्ये ना भाजीची काही कमी नाही, खूप प्रकारच्या भाज्या वगैरे असतात. पण आता आम्ही इथं बाहेर राहतो फौजींच्या बरोबर, आम्ही आर्मी क्वार्टर्समध्ये म्हणा, इकडच्या साईडला भाज्या वगैरे खूप कमी प्रमाणात मिळतात आणि जरी मिळाल्या ना तर त्या आपल्या इकडल्यासारख्या नसतात, त्यामुळे भाजीला काही बनवायचं खूप मोठं टेन्शन येतं. मला वाटतं प्रत्येक आर्मी वाईफला ना टेन्शन येतच असेल, कारण कुठेही जावं आपल्या महाराष्ट्रासारख्या भाज्या मिळत नाहीत. आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत ना, खूप असं असतं की सकाळी वेगळं संध्याकाळी वेगळं, पण इथं ना भाज्या खूप कमी प्रमाणात मिळतात, त्यामुळं खूप टेन्शन येतं नक्की बनवायचं तरी काय. मग असंच कढी पकोडे बनवा, कधी राजमा छोले ह्या सगळ्या गोष्टी, राजमा छोले ह्या सगळ्या गोष्टी ना इथं बाहेर खूप यू पी साईडला, एम पी साईडला किंवा इथं जम्मूमध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप बनवल्या जातात. तर बघा आपले पकोडे वगैरे बनवून तयार आहेत, एकदम छोटे छोटे बनवले होते मी. आणि आज मदतीला कोण नाही तर व्हिडिओ वगैरे बनवायचं थोडं अवघड होतं आहे. जसं मला जमते ना तशा प्रकारे मी व्हिडिओ घेतला आहे आणि तुमच्याबरोबर मी कढीचे वगैरे रेसिपी शेअर करत आहे. आणि कढी जशी आपण नॉर्मली बनवतो ना, जिरा आणि सॉरी हां जिरा आणि मोहरीचा तडका द्यायचा, थोडी कढीपत्ता वगैरे टाकायचा आणि मस्त कढी वगैरे तर आहे ना ती वतून घ्यायची. आणि जेव्हा आपण कढीला तडका देतो ना तेव्हा एकसारखं कढी हलवून घ्यायची, नाही तर कढी फुटण्याची शक्यता आहे. तर कढीपत्ता वगैरे फोडणी दिला आणि कढीपत्ता टाकलं ना खूप पाणी वगैरे इकडे तिकडे उडतं, त्यामुळे मला थोडी भीती वाटते. लसणाचा वगैरे तडका द्यायचा. मी काय केलं तर लसूण, आलं आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीकच करून घेतली होती, जेणेकरून ती व्यवस्थित सगळ्या कढीमध्ये मिक्स होईल आणि मुलांना कसं दाताखाली मिरची वगैरे येणार नाही, बारीक केल्यामुळे ती कसं सगळ्यामध्ये मिक्स होऊन जातं. थोडीशी हळद वगैरे टाकूया कलरसाठी. चला तर आता कढी वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते.
आणि आता आपली कढी आहे ना ती उकळी म्हणजे त्याला थोडीशी उकळी फुटली ना लगेच आपले जे पकोडे वगैरे बनवले होते ते टाकून घ्यायचे. आणि कढीचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं म्हणजे कसं जास्त घट्ट होणार नाही. तर बघा अशा प्रकारे आपली कढी बनली आहे.
त्यांना आपल्या कढीला तडका देऊन झालाय. किचन बघा किती पसारा पडलाय. आणि आता ना त्याच्यावरती फोडणी द्यायची आहे. तूप थोडंसं तूप घालायचं, त्याच्यामध्ये जी आपली बेडगी मिरची असते ना ती आणि बेडगी पावडर लाल असते ना तिखट, ती थोडीशी टाकून फोडणी द्यायची आहे. चला तर आता करूया. थोड्या वेळ त्याला शिजवून दे. आता झाकून ठेवलंय आणि झाकण ना पूर्ण झाकायचं नाही, अर्धवट झाकायचं. पूर्ण झाकलं ना ती उत्तू जाते वरती, त्यामुळे अर्ध झाकण उघडं ठेवायचं. चला तर आता फोडणी वगैरे देते, त्याच्यानंतर मग किचन वगैरे क्लीन करून घेते.
आणि चला तर आता आपण कढीला तडका देऊया. आणि हा तडका दिल्यानंतर आणखी कढी आपली टेस्टी बनेल. तर चला कसा तडका द्यायचा मी तुम्हाला सांगते. आता तूप वगैरे घ्यायचं, एखादा आपला लांबडा चम्मच असतो ना त्याच्यामध्ये तूप गरम करायला ठेवायचं आणि तुपामध्ये आपल्या बेडगी मिरच्या आणि बेडगी पावडर आहे ना लाल कटाची ते टाकून घ्यायचं. कढीला कलर पण छान येतो आणि वरून ना तुपाचा तडका दिल्यानंतर टेस्टी लागते कढी. चला आता तडका वगैरे देते मी.
किचन वगैरे क्लीन केलं, ह्याच्यामध्ये कढी वगैरे ठेवली आहे, दूध वगैरे गरम झालं, भांडी वगैरे सगळे क्लीन केले, सगळं आपला किचन कटा वगैरे क्लीन झाला. चला आता मला कपडे वगैरे धुवायचे आहेत. वगैरे सगळं माझं आवरलं आहे. आता मला कपडे धुवायचे आहेत आणि टाईम आता अकरा वाजले. टाईम तर लगेच जाते, खुरणाला आणायचं ना टाईम जवळ येत आहे. आणि असं ना मनामध्ये धकधक होतं आहे जसं टायमिंग जाईल तसं, कारण भीती वाटते वेळ नको व्हायला. अजून मला चपाती पण बनवायची आहे, भात बनवायचा आहे, कढी फक्त बनल्या. आणि आज सकाळी ना पनीर भुर्जी आणि चपाती बनवली होती नाश्त्याला, थोडीफार शिल्लक आहे तर होऊन जाईल. आणि चला तर आता मला अजून पोछा पण मारायचा आहे, झाडू तर मारून घेतलाय पण आता सगळीकडे पोछा वगैरे मारून घेते. कपडे छान भिजत घातले सकाळीच, कारण आज बेडशीट वगैरे होतं ना, तर म्हटलं कपडे सकाळीच भिजत घालावी. कपडे छान भिजली की जास्त वेळ लागत नाही धुवायला. आणि आज वातावरण ना पावसाळा आहे, सकाळपासून ढग आले, हलका हलका पाऊस येतोय, जास्त पण नाही, बारीक बारीक आहे. तर कपडे मला मशीनमध्ये सुकून आतमध्येच उन्हात घालावे लागतील.
चला तर आता आणि ना नुसतं थकायला होतंय. जेव्हापासून कुणाल स्कूलला जातोय ना त्याला सोडायचं आणायचं नुसती धावपळ होऊन जाते. आणि आजकाल ना वॉकिंगला पण जायला जमाना झाले, कारण दोघांना पण स्कूलला सोडायचं म्हटलं ना खूपच धावपळ होती. फौजींना तर सकाळ सकाळी एवढं टाईमच नाही भेटत, कारण फौजींना पण पीटीला वगैरे जायचं असतं. तिथून आल्यावर फौजी त्यांचं आवरतात, नाश्ता करतात, परत त्यांना ड्युटीला जायचं. त्यामुळे सगळं आता मलाच आवरावं लागतंय, मुलांना सोडायचं पण आणायचं पण. आणि अर्णव आता मोठा झालाय, त्यामुळे अर्णवला सोडायला जायची काही गरज नाही, तो एकटाच जातो. तिथली बिल्डिंगमधली एक मुलगी आहे, दोघंजण बरोबर जात आहेत. चला आता जास्त वेळ न घेता मी कपडे धुवायला घेते. आता अकरा वाजल्यात, मला साडे अकरापर्यंत अर्धा तासात कशीही कपडे धुतलेच पाहिजेत. त्याच्यानंतर फरशी वगैरे पुसायला अर्धा तास जाईलच. चला तर बनवून झाला, याच्यामध्ये भात बनवला आणि इथं चपात्या वगैरे बनवून ठेवल्यात. इथं आपली कढी वगैरे बनल्या आणि ह्याच्यामध्ये ना पनीर भुर्जी होती ती थोडीशी तव्यामध्ये गरम करायला ठेवल्या. सगळा स्वयंपाक आवरला. आता स्वयंपाक वगैरे बनवून ठेवला, तेव्हा काही व्हिडिओ बनवला नाही, कारण ना व्हिडिओ बनवत बसले तर वेळ होतोय, कुणालचं टाईम झालंय आणि आता सव्वा बाराला पाचच मिनटं कमी आहेत. चला जाऊया. अजून मला ना कपडे पण सुकवायचे आहेत, कपडे वगैरे धुवून ठेवल्यात आणि आज वातावरण पावसाचं असल्यामुळं मशीनमध्ये सुकवल्यात, अजून मशीनमध्ये आहेत कपडे वगैरे. आता घेते आणि खाली जाऊन सुकवायला टाकते. त्याच्यानंतर मी कुणाला आणायला जाईल आणि खूप धावपळ धावपळ होते. चला काही नाही, टायमात सगळी कामं झाल्यात आता आणि जाऊया. आल्यानंतर ना चपाती वगैरे बनवायला खूपच कंटाळा येतो, कारण वेळ होतो यायला आणि आल्यानंतर थकल्यासारखं होतंय. चला आणि आता इथं मला भाजी पण घेऊन यायची आहे, कोथिंबीर आणि थोडं बघूया काय भाजी मिळाली तर. कुणाला आणायला जाते ना त्याच रूटवर एक शॉप आहे भाजीचं, तर येता येता भाजी पण घेऊन येईल. चला तर जाऊया आणि आता खूप वेळ होतोय. चला ना कुणाला मी स्कूलमधून घेऊन आली आणि त्यांनी ना सकाळी मला जाताना म्हणत होता टिफिनला मला साबुदाण्याची खिचडी दे. मी म्हटलं सकाळ सकाळी भिजवले नव्हते साबुदाणे, तुला आल्यानंतर बनवतो. आणि आजकाल ना खूप हट्ट करतो तो स्कूलला वगैरे जाताना, मला हेच पाहिजे टिफिनला असं करतोय. अर्णाचं एवढं काय नसतं. आणि त्याला मी म्हटलं होतं तुला आल्यानंतर मी खिचडी वगैरे बनवून देईन. तर आता मी शाबू भिजवले होते, जास्त नाही थोडेसे त्याच्यापुरतेच भिजवलेत. चला आता त्याला खिचडी बनवून देते. आणि सकाळ सकाळी ना स्कूलला जोपर्यंत जात नाही ना तोपर्यंत खूप डिमांड असतात त्याच्या, मला हे पाहिजे मगच मी स्कूलला जाईल. एक दोन दिवस छान गेला, आता ना खूप दमवायला लागलाय. चला तर आता आणि हे बघा शाबू मी भिजवलेत थोडेसे, आता जे त्याला खिचडी वगैरे बनवून देते. मी पण जेवण वगैरे करते, नंतर बोलते आरामात. आणि ना घेऊन आलो दुपारी, त्याच्यानंतर काही व्हिडिओ बनवायला जमलं नाही, कारण घरात भरपूर अशी कामं असतात. नंतर दुपारी आराम केला, त्यानंतर त्यानंतर त्यांचा अभ्यास वगैरे घेतला आणि आता चाललोय आम्ही वॉकिंगला. चला तर.
आता ना थोड्या वेळापूर्वीच घरी आलो, पूजा वगैरे झाली, संध्याकाळचं दिवा वगैरे लावला. आणि आज जास्त काही वॉकिंगला गेलो नाही, कारण जातानाच ना वेळ झाला होता, तर थोडा वेळ वॉकिंग केला आणि घरी आलो. तर आता चला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. थोडीशी कढी आहे शिल्लक, तर बघूया आणखी काय तर थोडं टॅमॅटोची चटणी वगैरे बनवीन. चपात्या बनवायच्या आहेत, भात वगैरे बनवून गेलतो आणि कणिक पण मळून गेलो होतं. आणि आता चपात्या झाल्यानंतर ना त्याच्यात लगेच टॅमॅटोची चटणी वगैरे बनवीन. तर आजचा व्हिडिओ असा होता. आणि आज ना व्हिडिओमध्ये जास्त काही घ्यायला जमलं नाही, कारण कधी कधी असं होतं व्हिडिओ सुरुवात तर करतोय पण व्हिडिओ म्हणजे घ्यायला पण विसरून जातो, कामाची गडबड असते. तर आजचा व्हिडिओ आपला असा होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र, बाय बाय.